नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत युनिक अशी आयडिया. तर तुम्ही घरातलं बकेट वगैरे काहीतरी खराब झालं तर फेकून देतायत, तर फेकून देऊ नका. तर त्याच्यापासून अशी युनिक आयडिया आणि आपल्या घरी कात्या वगैरे असा अवेलेबल असतो, तर त्याच्यापासून अगदी मस्त अशी अशी झाडाची कुंडी तयार करायची आहे. आणि आपल्या घरी डेकोरेशनला आपल्याला भरपूर आपल्याला कुंड्या वगैरे लागतात, तर विकत आणायला गेलं तर खूप त्याला पैसे मोजावे लागतात. तर अगदी कमी बजेटमध्ये, अगदी झिरो बजेट म्हटलं असं तर चालेल, कुंडी कशी बनवायची तर चला पाहूया.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज अगदी छान अशी युनिक आयडिया मी घेऊन आलेला आहे. तर झाडांची कुंडी. तर तुमच्या घरी अशा बकेट असतात, तर तशा फुटलेल्या असतात असं, याचा काही उपयोग नाही आहे. तर ह्याला काय करायचं, हे कट करून घ्यायचं.
तर इथं आपण कट करून वगैरे घेतलेलं आहे आणि बारडी काय करायची, पालथी घालायची आहे. आणि सॉरी, ते कट केलेलं तुम्हाला इथं मी दाखवू शकले नाही, का तर ते मला काही कटिंग करता आलं नाही, त्यामुळे मी भैयाकडून कटिंग करून घेतलेलं आहे. ते तुम्हाला येत असेल तर तुम्ही करू शकता. तर बारडी काय करायची, पलटी घालायची आहे. आणि तुम्ही इथं काय करायचं आहे, ग्लू गन किंवा तुमच्याकडं कुठला जर दुसरी जर चिकटवायचं जर हे असेल तर मी काय कुठल्या कंपनीची जाहिरात वगैरे करणार नाही, कोणत्याही तुम्ही ट्यूबनं वगैरे चिकटवू शकता. तर इथं माझ्याकडं ग्लू गन आहे, तर मी ग्लू गननं असं कात्या आहे तो पहिला बेस आहे तो अगदी व्यवस्थित प्रॉपरली चिकटवायचा आहे, का तर तो कुठं सुटताय का नाही, का तर सुरुवात जर सुटली तर शेवट पण सुटत जातो, तर त्यामुळे सुरुवातही चांगली करायची आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित पहिला जो लेअर आहे तो व्यवस्थित जाम चिकटवून घ्यायचा आहे आणि नंतर मग थोडा थोडा ग्लूगन लावलं तरीसुद्धा चालेल. तर आपण सुरुवात करताना काय करायचं, बारडी उलटी ठेवून करायचं आहे, म्हणजे कसं होईल डिझाईन अगदी व्यवस्थित वरतीपर्यंत होऊन जाईल. तर असं ह्या सुरुवाती शेवटपासून म्हणजे बारडीच्या बुडापासून सुरुवात करायची आहे. आणि कात्या थोडासा कसं असतो, जरासा रफ असतो, हाताला थोडासा टोचतो वगैरे, तर तुम्ही हँड ग्लोव्ज वगैरे घालून जरी केलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी थोडासा टाईट आहे का त्या ओला केला असता तर मऊ ओला केल्यानंतर मऊ पडतो, परंतु काय होईल तो चिकटणार नाहीये, त्यामुळे मी इथं वाळकाच कात्या घेत आहे. थोडासा टाईट आहे त्यामुळे त्याला ओढून ओढून धरायचा आहे आणि थोडंसं पकडून धरायचं आहे, का तर टाईट असल्यामुळे ते त्याच्यातून निघण्याची शक्यता असते, त्यामुळे जरासं असं ओढून धरत धरतच आपण हे सर्कल तयार करायचे आहेत आणि खूप छान डिझाईन तयार होते. तर व्हिडिओ बिन स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं कशी डिझाईन तयार केलेली आहे किंवा काय केलेले आहे. का तर इथं कसं होईल, खूप व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे मी थोडंसं स्पीडमध्ये पळवलेलं आहे, ज्या ठिकाणी काही गरज नाही आहे त्या ठिकाणी पळवलेलं आहे. तर तुमच्या लक्षात येईल तेवढा तर तो व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ पहा बिना स्किप करता.
तर इथं आपला एक राऊंड आपला तयार झालेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती राऊंड घ्यायचे आहे ते तुमची आवड आहे. तर मला माझ्या आवडीनुसार मी इथं थोडेसे राऊंड घेतलेले आहेत, एक चार इंचापर्यंत राऊंड घेतलेला आहे. तसंच आपण इथं वरच्या साईडला पण आपण करणार आहोत. जसं हँडल जिथं आहे तोही कट करून निघालेला नाही आहे, तो नंतरनं जरासं एक सापान वगैरे नाही आहे घरी, त्यामुळं आणल्यानंतरनं कट करून मी वरचं काम नंतरनं करणार आहे. तर सेम इथंही तसंच करायचं आहे, थोडंसं ओढून ओढूनच लावायचं आहे कात्या. कात्या कसं होतं, कात्या थोडासा टाईट असतो, तुम्हाला दिस दिसत असेल कात्यामध्ये असा बेंड वगैरे आलेला असतो, त्याच्यामुळं थोडंसं असं त्याला ओढून ओढून हे करायचं आहे आणि बारडी आणि उलटी ठेवून करायचं आहे. तुम्हाला जसं सुटेबल वाटेल किंवा जसं काम करायला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. हा गोल कात्या फिरवून हे करायचा आहे, त्यामुळे तुम्ही आणि बारडी उलटी ठेवून तुम्ही परत असं गोल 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 फिरवून जरी चिकटवलं तरी सुद्धा चालेल. शेवटी तुमची काम करण्याची पद्धत कशी असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसं आपण इथं बुडाच्या साईडला केलेलं आहे तसंच वरतीही करायचं आहे. जर व्यवस्थित चिकटणं नसेल तर लागलंच तिथं ओढून थोडंसं दाबून बसवायचं आहे, जेणेकरून आतून बारडी दिसली नाही पाहिजे. अशा पद्धतीनं बकेटला कात्या गुंडाळायचा आहे. तर इथं तुम्ही इथं दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने करत आहे. आणि सुरुवात आणि शेवट जिथं आहे तिथं जाम चिकटवायचं आहे. मधले एक चार राऊंड आहे तिथं जास्त ग्लूगन लावला नाही तरी सुद्धा चालेल, थोडा थोडा लावला तर चालतो. परंतु सुरुवातीचे लेअर दोन आणि शेवटचे दोन लेअर आहेत ते अगदी जाम चिकटवायचे आहेत, जेणेकरून हे निघाले नाही पाहिजेत. निघाली तर पूर्णपणे डिझाईन आपली निघून जाईल. तर ग्लूगन हे खूप जास्त लागतं, तर त्याच्यासाठी काय होतं हे तर थोडंसं मी दोन दोन लाईनला लावून पॅक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी इथं दोन्हीकडं राऊंड शेपमध्ये करून घेतलेला आहे. तर आता डिझाईन जी करायची आहे ती मध्ये डिझाईन करायची आहे, तर कात्या व्यवस्थित सोडून वगैरे घ्यायचा आहे आणि सुरुवातीतून अशी करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता डिझाईनला सुरुवात करायची आहे. कात्या बिन कापता आपण डिझाईन तयार करायची आहे, कात्या अजिबात कापायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता इथं कात्याला बेंड आहे, तर त्यामुळे हाताने थोडंसं पकडायचं आहे. म्हणजे पकडल्यानंतर लगेच ग्लूगन सुकते, परंतु कसं होईल जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत तर तो निघण्याची शक्यता असून बेंड जसा आहे त्या पद्धतीनेच डिझाईन तयार होईल. म्हणून आपण इथं काय करायचं, कात्या थोडासा पकडायचा आहे. तर इथं थोडंसं असं मी उभ्या लाइनिंग आहेत त्या अशा साखळी पद्धतीमध्ये मी इथं चिकटवत आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडते ते तुम्ही करू शकता, परंतु ही डिझाईन आहे ही काता न कट करता आहे, अगदी एका ओळीनंच आहे, अजिबात कात्या कुठेही कट करावा लागत नाही. जर ज्या वेळेला डिझाईन करताना कात्या संपेल तर त्यावेळेलाच कात्या फक्त तिथं जॉईंट करायचं आहे. तर तिथंही गा गाठ वगैरे मारायची नाही आहे, बिना गाठ मारताच आपण डिझाईन तयार करायची आहे. आता जिथं आपलं उभं झालेलं आहे तसंच आता इथं मी तिरक्या पद्धतीनं हे करणार आहे. तर आता हे पूर्ण बारडी गोल आहे, तर मला आयडिया आहे की बाबा हा चला ठीक आहे, इथून इथंपर्यंत डिझाईन होऊ शकते. तर तुम्ही काय करायचं आहे, जे आपले गोल बारडीचं सर्कल आहे त्याच्यामध्ये माप टाकायचं आहे आणि किती बाबा अंतरावर किती किती बॉक्स तयार होतील किंवा जी डिझाईन करणार आहे तर त्या डिझाईन किती बसतील, दोन बसतील, तीन बसतील, चार बसतील, अशा पद्धतीने तुम्ही इथं कॅल्क्युलेशन करून आखून घ्यायचं आहे किंवा खून करून घेतलं तरी चालतंय पेनानं, परंतु इथं मला कॅल्क्युलेशन आहे त्यामुळे मी इथं काय करणार आहे, माझ्या अंदाजानेच करणार आहे, खून काही करणार नाहीये. का तर हा जो ट्रँगल आपण करतोय तो तो शेवट आणि इकडला शेवट झाला की आपला बरोबर स्क्वेअर तयार होणार आहे. तर अशा पद्धतीनं पुन्हा वरती मग तिरकं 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 यायचं आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर अशा पद्धतीने हे हाताने थोडंसं पकडायचं आहे की जेणेकरून निघालं नाही पाहिजे, का तर त्याला थोडा बेंड असतो आणि काटा थोडासा कठीण असतो तर तो व्यवस्थित सेट होत नाही. तर इथं आपलं तिरकं ट्रँगल तयार झालेलं आहे. तर आता इथं आपण सरळ उभी लाईनी आहेत त्या उभ्या लाईनी आणि पुन्हा नंतर ना सरळ उभ्या लाईनी चिकटवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं चार ते पाच चार लाईनी मी इथं उभ्या लावून घेत उभ्या करून घेत आहेत आणि पुन्हा नंतर ना आपल्याला तिरके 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 करायचं आहे. तर ते दिसायला खूप छान आणि सुंदर डिझाईन दिसते. तुम्हाला जी काही डिझाईन आवडेल ते तुम्ही करू शकता, परंतु इथं ही बिन कटिंग करता अगदी सोपी साधी डिझाईन आहे म्हणून मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी किंवा सुतळीनं सुद्धा तुम्ही करू शकता. कात्या जर नसेल तर नसेल तर तुम्ही सुतळीनं सुद्धा करू शकता, परंतु सुतळी कशी होते जास्त लागते आणि सुतळीचं काम हे बारीक एकदमच नाजूक होतं आणि ते उठून दिसत नाही जरासं जास्त, ते बॉटलवर वरती वगैरे दिसेल. का तर कुंडीची साईज मोठी आहे त्यामुळे तुम्ही कात्याची डिझाईन केली तर चालेल किंवा दोरी सुद्धा तुम्हाला बाजारामध्ये अवेलेबल मिळते, दोरीची सुद्धा केली तरी सुद्धा चालेल. दोरीची तर याच्यापेक्षाही छान सुंदर दिसेल. खरं मी कात्याची करणार आहे का तर कात्या आमच्या घरी अवेलेबल होता भरपूर, थोडासा बांधकामामुळे आणलेला होता घरी शिल्लक, तर त्याचा कसा यूज करायचा म्हटलं खराब होऊन जाईल म्हणून म्हटलं चला ठीक आहे, बारडी पण एक खराब झालेली आहे तर त्याच्यामध्ये ह्याचंही काम छान होऊन जाईल. तर हे तुम्हाला इथं दाखवलेल्याप्रमाणे इथं तुम्ही इथं काम करू शकता. असे तिरके तिरके जर ज्या वेळेला होतात त्याच्यानंतर आपण इथं थोडंसं दाबून हे करायचं आहे का तर एखाद्या वेळेला काता एकदमच कठीण यायला लागलेला आहे तर त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो म्हणून थोडंसं दाबायचं आहे. आणि तिरकाचा एक बॉक्स तयार झाला की पुन्हा नंतर सरळचा एक बॉक्स, असं करत करत पूर्णपणे डिझाईन आपल्याला इथं कंप्लीट करायचे आहे. तुम्हाला इथं मी पूर्णपणे सगळ्या डिझाईन इथं दाखवलेल्या आहे, परंतु थोडंसं स्पीडमध्ये आहे तर तुम्हाला जर समज समजलं नसेल तर व्हिडिओचं स्पीड थोडंसं कमी करून तुम्ही पाहू शकता. आणि मी तुम्हाला झूममध्ये पण दाखवलेलं आहे की बाबा कोणत्या पद्धतीनं कशा प्रकारे कात्या तिरका तिरका जोडायचा आहे, तिथेही तुम्ही रिटर्न जाऊन पाहू शकता.
तर इथं तुम्हाला दाखवलेल्या प्रमाणे पूर्णपणे बारडीची डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे आणि खूप आणि खूप छान आणि सुंदर अशी ती डिझाईन दिसते. तर तुम्ही असं टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू भरपूर अशा छान छान बनवू शकता. आता इथं माझा हा तिसरा बॉक्सही कंप्लीट होत आहे. तर मी इथं आता हुब्या लाईन आहेत त्या हुब्या लाईन अशा जोडून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता इथं कुठेही कात्या कटिंग वगैरे काहीही केलेलं नाहीये, अगदी बिना कटिंग करताच इथं पूर्ण डिझाईन ही कंप्लीट होत आहे. फक्त दोन ते तीन ठिकाणीच कात्या हे संपलेलं आहे, तिथंच हे केलेलं आहे मी. जिथं डिझाईनला कट करावा लागतो तिथंच कट केलेले आहे, बाकी कुठेही कट केलेला नाहीये. बिना कटिंग करताच ही डिझाईन पूर्णपणे इथं कंप्लीट करायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही बकेटला करू शकता किंवा तुमच्या घरी बॉटल्स वगैरे असतील किंवा आपल्या बरण्या वगैरे असतील प्लास्टिकच्या किंवा आपल्या बिस्लरच्या बॉटल असतील, मोठ्या बिस्लरच्या बॉटल असतात, तर त्यांनाही तुम्ही असं करून अशा प्रकारे खूप छान अशा कुंड्या तयार करू शकता आणि दिसायलाही छान आणि सुंदर अशा दिसतात. आणि ह्याच्यामध्ये मोठी झाडे वगैरे लावण्यासाठी सुद्धा याचा छान उपयोग होतो. तर हे आत घरामध्ये डेकोरेशनसाठी ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये दुसरी कुंडी तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून मातीचे पाण्याची ठेवली तरी सुद्धा चालेल आणि हे बाहेरून कुंडी डबल कुंडी म्हणून हे वापरू शकता तुम्ही डेकोरेशनसाठी. तर अशा प्रकारे आपण हे सगळ्या डिझाईन अशा इथं कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल तर व्हिडिओचे स्पीड थोडंसं कमी करून तुम्ही पाहू शकता. तर इथं आता माझे पूर्णपणे इथं कंप्लीट झालेलीच आहे. शेवटचा आहे तो बॉक्स इथं माझा बनत आहे आता, तर तोही अगदी तिरका तिरका बरोबर व्यवस्थित मापात आलेला आहे. आणि कुठं काही जर वाटत असेल तर थोडंसं लागलं सेट करून घ्यायचं आहे डिझाईन. तर अशा पद्धतीनं इथं शेवट माझी कंप्लीट होत आहे. तर शेवटचं इथं जर वाटत असेल जर कात्या जर जास्तच आहे तर कट करून टाका किंवा डिझाईनमध्ये जर बरोबर बसत असेल तर बसवून टाका, नसेल तर कट करून टाकला असा तरी सुद्धा चालेल. तर पाहू शकता किती छान अशी सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आता आपले हे निम्म काम झालेलं आहे. तर आता आपण पुढचं काम करायचं आहे की बारडीचं वरचं माप बघायचं आहे आणि त्या हिशोबाने कात्या घ्यायचा आहे इथं आणि दोन दोन लेअरमध्ये घ्यायचा, दोन चार सहा अशा सहा लेअरमध्ये घ्यायचा आहे. आणि आपण वेणी घालतो तसं वेणी घालायची आहे, दोन दोन लेअरची वेणी घालायची आहे, म्हणजे दोन दोन असे दोन दोनचे तीन टप्पे करायचे आहेत आणि वेणी घालून घ्यायची आहे इथं. आणि अगदी वरच्या जो बेस आहे बारडीचा त्याचं माप घ्यायचं आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा सोडायचं आहे का तर आपल्याला गाठ वगैरे मारायची आहे. वेणी झाल्यानंतर माप आणि पूर्णपणे बघायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता इथं मी वेणी तयार कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि इथं आपण एक वेळा माप तयार करायचं बघायचं आहे किती आहे आणि जी सुरुवातीला जी आपण इथं गाठ मारलेली आहे ती सोडून घ्यायची आहे.
आणि तिथं फासका टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून ते पुन्हा सुटणार नाही. आणि जो फासका टाकलेला आहे तो पुन्हा शेवटच्या ह्याच्यामध्ये जिथं आपलं माप येत आहे तिथं ते जॉईंट करायचे आहेत आणि ते व्यवस्थित एकामेकात गुंतवून घ्यायचे आहेत. गाठ म्हणजे एकदम गाठ मारायचे नाही आहे, एकामेकामध्ये गुंतवायचे आहेत. तर इथं तुम्हाला मी दाखवलेलं आहे एकामेकात गुंतवून आणि राहिलेलं आहे ते कट करून टाकायचं आहे. आणि जे शेंडे जे राहिलेले आहेत ते ग्लूगन इथं चिकटवून घ्यायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित ते चिकटवून घ्यायचे आहेत, पॅक करून घ्यायचे आहेत की जेणेकरून ते निघाले नाही पाहिजेत. तर इथं तुम्ही काहीतरी एखाद्या कापडाची किंवा कशाची मदतीनं तुम्ही तिथं दाबून धरू शकता, म्हणजे की अजिबातच ते निघणार नाही, एकदम जाम असे पॅक होऊन जाईल. आणि असं हे तयार झालं गोल व्यवस्थित की आपण हे बकेटला वरून घालून घ्यायचं आहे. तर बरोबर ब-, मापात झालेलं आहे. तर तुम्ही बरोबर मापानच अगदी करा, म्हणजे अगदी व्यवस्थित बसेल. आणि ज्यावेळेला बकेटला घालून घेऊ त्यावेळेला ग्लूगनना असं चिकटवून घ्यायचं आहे आणि ग्लूगनना अगदी जाम चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे निघालं नाही पाहिजे, का तर हे वरच्या साईडला आहे वर बारडीच्या बेसला. आणि अगदी व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे असं हाताने आणि दाबून पण घ्यायचं आहे की जेणेकरून ते व्यवस्थित जाम बसेल, निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हे तर सगळं पूर्णपणे झालेलं आहे. तर इथून पुढे आपण काय करायचं आहे, थोडासा कात्या घ्यायचा आहे आणि अगदी वरती बेसला बारडीचे जे काठ आहेत ते दिसणार आहेत, म्हणून वरून एक आपण लेअर इथं लावून घ्यायचे आहेत. तर एक लेअर आधी लावून घ्यायचा आहे, जर व्यवस्थित दिसत असेल तर ठीक, जर आणखीन जर वाटलाच आणखीन एक लेअर लावायचा आहे तर दोन लेअर लावून घ्या, का तर बारडीचे जे काठ आहे ते दिसले नाही पाहिजेत वरून. तर इथं मी इथं दोन लेअर लावून घेतलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने तुम्ही इथं बकेट बनवू शकता आणि खूप छान असे बकेट तयार होते, ही कुंडी तयार होते बकेटपासून. तर अगदी ग-, टाकाऊपासून टिकाऊ अगदी छान अशी कुंडी तयार करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.